नमस्कार मित्रांनो, मी Swaraj Ashtunkar तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर आजच्या एकोणीस तारीख, तर रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज जायचं होतं मला शाळेमध्ये, तर मस्त तयारी केली म्या, आज शाळेमध्ये निघतो जायले. चला मग अशाच ब्लॉगमध्ये आपल्या कंटिन्यू बनत राहा.
करिता आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष माननीय श्रीमती मंदाकिनी हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. तसेच आजच्या कार्यक्रमाला तसेच आजच्या कार्यक्रमाला विशेष उपस्थित लाभलेले माननीय विनायकरावजी जांबे, माननीय पुंडलिकरावजी पवार, माननीय सौ वृषाली महेशराव निमकर, सचिव क्षत्रिय माळी भगिनी मंडळ अमरावती, तसेच सौ गुजराताई अडो मॅडम यांच्या प्रमुख उपस्थित हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्व पाहुण्यांचं मी या ठिकाणी विद्यालयाच्या वतीने शब्दसुमनाने स्वागत करतो आणि पाहुण्यांचं स्वागत गीताने स्वागत करण्याकरिता मी या ठिकाणी निमंत्रित करतो श्री गवई सर, श्री दीपक जावरकर सर, कुमारी अक्षरा सहारे, कुमारी श्रावणी खडवडकर, कुमारी पूर्वी कुकटकर, कुमारी पूर्वी गिरी, कुमारी समीक्षा झोले, कुमारी समीक्षा वानखडे, कुमारी पूजा नरेकर, कुमारी निकिता ठाकरे, कुमारी खुशी देवळेकर. स्वागताच्या तोरणांना फुले शब्दांची गुंफतो, स्वागताच्या तोरणांना फुले शब्दांची गुंफतो, तुमच्या सन्मानासाठी आम्ही सदा आतुरतो. आगमनाने तुमच्या हर्षमनी दाटतो, तुमच्या स्वागतासाठी कंठ आमचा वाहतो, कंठ आमचा वाहतो. सर्व सन्माननीय पाहुण्यांचं स्वागत गीताने आपण या
तू तिकडून काय?
सर यांना सर्व व्यासपीठाच्या मान्यवरांना माझी विनंती आहे की त्यांनी मानवंदनेकरिता आपल्या स्थानावर उभं राहावं.
हाँ, संचालन को वंदना देते हुए सामने सैल्यूट, एक साथ जगहों पर कदम था।
आपण या ठिकाणी पुष्प देऊन स्वागत करूया. अतिथी देवो भव ही आहे आपल्या संस्कृतीची शिकवण. इथे मनापासून प्रकटते संस्काराची रुजवण. ही ओळख आपली जागृत ठेवूया आणि सन्माननीय अतिथींचे स्वागत पुष्प देऊन स्वागत करूया. स्वागत करण्याकरता मी डॉक्टर जयप्रकाश जांभे सर्व ज्येष्ठ अतिथी परंतु ज्या ज्या विद्यार्थ्यांना ज्यांनी एस एस सी परीक्षेमध्ये आणि एस एस सी परीक्षेमध्ये ज्यांनी प्रावीण्य प्राप्त केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना आपल्या विद्यालयातर्फे पारितोषिक वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न होत असतो. त्याकरिता मी प्राध्यापक ग्रीन मोडसर यांना या ठिकाणी निमंत्रित करतो.
पंत खाजोने काकडा एस एस सी परीक्षेत मराठी विषयात सर्वाधिक गुण, बक्षिसाची रक्कम आहे दोनशे एक रुपये. पारितोषिक प्राप्त विद्यार्थिनी आहे कुमारी काजल सुनील खेडकर, शंभर पैकी ब्याण्णव. स्पर्धा वाचली.
हरिश्चंद्र शंकरराव गांधे पेन्शनवाले कडून प्रथम क्रमांक हे सुद्धा पारितोषिक
दर्शन.
सुवर्णाजी बंडू भंडारे व्यक्तीच्या नावाची देणाऱ्या
पुष्प देऊन या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. कैला कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्य विभाग महाराष्ट्र राज्य पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था चंद्रपूर या ठिकाणी कार्यरत आहे. निखिल याला मी व्यासपीठावर निमंत्रित करतो आणि त्याचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्याकरिता मी निमंत्रित करतो आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा प्रमुख अतिथी यांना. आणि निखिल याचा तसंच आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी तथा पारितोषिक वितरक आणि प्रमुख वक्ते यांच्या शुभ हस्ते निखिलला या ठिकाणी आपला गौरव करायचा आहे. सर्वांनी पुन्हा एकदा टाळ्या वाजवून निखिलला जोरदार स्वागत करायचं.
उपाख्य भाऊसाहेब सोनार यांना प्रथम अभिवादन करतो. मंचावर मंचावर उपस्थित मान्यवर आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, तशी मला बोलण्याची सवय नाही, मी कधी स्टेजवर गेलो नाही, या शाळेत पण शिकलो पण कधी मी स्टेजवर आलो नाही. पण कसं असते, तुम्ही जर एखादं पद सिद्ध करता तेव्हा तुमच्या तशी एक ताकद येऊन जाते बोलण्याची, बोलण्याची तुमच्यात ताकद येऊन जाते आणि तुम्ही स्टेज डेअरिंग नसताना पण बोलू शकता. तर आज मी निखिल कैलास उमाडे, क्राफ्ट इन्स्ट्रक्टर, औद्योगिक प्रशिक्षण संस्था म्हणजेच I T I Savli येथं क्राफ्ट इन्स्ट्रक्टर या पदावर रुजू झालो.
धन्यवाद निखिल. निखिलने आपल्या प्रयत्नाची पराकाष्ठा करून जे यश प्राप्त केलं ते खरोखर नेत्रदीपक आहे. यानंतर आपले मनोगत व्यक्त करण्याकरिता मी निमंत्रित करतो आजचे पारितोषिक वितरक माननीय प्राध्यापक जावरकर सर यांना. त्यांनी आपल्या या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं. माननीय प्राध्यापक जावरकर सर.
महाराष्ट्र राज्याची अस्मिता छत्रपती शिवाजी महाराज फुले शाहू आंबेडकर यांचा विचार प्रवाह, सत्यशोधक समाज आणि त्याची आवश्यकता हा विचार घेऊन आपली शिक्षण संस्था आणि त्याचे संचालक मंडळ आणि आधीचे जे मालासाहेब आणि भाऊसाहेब सोनार यांचा विचार आजही आपण चालवत आहोत. आज बावन्न वा स्मृती दिवस म्हणून भाऊसाहेबांचा आपण या ठिकाणी कार्यक्रम हा पार करणं चालू आहे. तर जास्त काही न बोलता, वेळेचं भान ठेवता मी फक्त तुम्हाला सर्वांना एवढंच सांगेल, सत्यशोधक चळवळ फुले, आंबेडकर, शाहू यांचे पुस्तकं आणि यांचे जीवनचरित्र सर्व विद्यार्थ्यांनी किंवा उपस्थित असलेले जे संपूर्ण अनुयायी आहे त्यांनी एकदा मनपूर्वक वाचा, त्यामध्ये काय म्हटलंय आणि त्यामधून प्रेरणा घेऊन प्रत्येक विद्यार्थ्यानं प्रामुख्याने ते आपल्या जीवनामध्ये उतरावं, कृतीत उतरावं, एवढंच माझं तुम्हाला म्हणणं आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना पारितोषिक मिळाले त्यांना भरपूर शुभकामना आणि ज्यांना पारितोषिक काही कमी मार्कांना हुकलं असेल त्यांनी पुढच्या सेशनला, पुढच्या वर्षी, पुढच्या वर्गात असताना झालेल्या चुका पुन्हा होणार नाहीत याची दक्षता घ्यावी आणि पुढील वाटचालीस आपला कार्यप्रवास चालू ठेवावा. एवढं बोलून मी माझं मनोगत या ठिकाणी समाप्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते का ज्यांचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचं आहे असे माननीय श्री शिवदासपंत अडाऊ, प्राचार्य एच जी बॉयज स्कूल परतवाडा यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते.
साडेआठ काही त्याच्याही आधी आले असतील, बरोबर ना? आणि काही तर ताई मला अगदी सकाळी नऊ वाजता नटून थटून येताना दिसल्या होत्या. खूप बरं वाटलं पाहून, एवढा आनंद आहे. कारण कसं आहे माहित आहे का, ही अवस्था आणि ही अवस्था जेव्हा इथं खूप वेळ बसायची तयारी असते तेव्हा मग इथं बसायची संधी भेटते. लक्षात आलं का तुमच्या?
कुणीही तुमच्यासाठी परकी व्यक्ती नाही.
माझं घर, बा आमची गावची शेती सर्व या गावातच आहे. फक्त मी नोकरी निमित्तानं म्हणा, आमच्या घरचे साहेब त्यांच्या व्यवसायाच्या निमित्ताने म्हणा, आम्ही फक्त अमरावतीवासी झालो, पण आम्ही आमचं मूळ इथेच आहे. त्याच्यामुळे आपण कोण्या अपरिचित किंवा अतिशय अनोळखी अशा व्यक्तीसोबत आपला हे होत आहे असं काय.
प्रकृती चांगली नसताना सुद्धा मॅडम आपल्या त्या कार्यक्रमाला उपस्थित झाल्या आणि त्यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. खूप खूप धन्यवाद. कार्यक्रमाचा शेवटचं पुष्प म्हणजे आभार प्रदर्शन. आभार प्रदर्शनानंतर हा कार्यक्रम संपणार आहे. त्याकरिता मी निमंत्रित करतो विद्यालय सहाय्यक शिक्षक श्री दीपक जावळकर सरांना, त्यांनी आजच्या कार्यक्रमात आभार प्रदर्शन या ठिकाणी व्यक्त करावे.
थोडंसं पाणी.
अध्यक्षा महात्मा फुले शिक्षण समिती मुदळकर पेठ हे या ठिकाणी लाभले. त्यांनी आपला अमूल्य वेळ या ठिकाणी दिला आणि छोट्याशा कथेतून त्यांनी अत्यंत प्रेरणादायी विचार या ठिकाणी मांडले. तेव्हा विद्यालयाच्या वतीने मी त्यांचा मी त्यांचे मी त्यांचा आभार मानतो, धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे प्रमुख अतिथी म्हणून माननीय श्री विलासपंत हरिश्चंद्रजी बोंडे सर, सेवानिवृत्त मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा, आमच्या निमंत्रणाचा त्यांनी स्वीकार केला, वेळातला वेळ त्यांनी दिला, उपस्थित झाले, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. त्याचबरोबर आजचे आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते म्हणून माननीय श्री शिवदास पंत अढाऊ सर, प्राचार्य एस जी बॉयज स्कूल परतवाडा यांच्याविषयी सांगायचं म्हणजे यांनी अत्यंत प्राचीन, अर्वाचीन आणि तत्कालीन इतिहासाचा आढावा घेऊन आप, आपल्यामध्ये जो काही त्यांनी उलगडा केला त्यासाठी मी त्यांना विशेष करून त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. त्यांच्या ज्ञानातला, त्यांच्या शब्दातला एक एक शब्द हा प्रत्येकाच्या अंतःकरणाला स्पर्श करून गेला. सर, तुमचे खूप खूप आभार. त्याचप्रमाणे पारितोषिक वितरक माननीय श्री प्राध्यापक अविनाश पंत गंगाधरराव जावरकर, श्री शिवाजी कनिष्ठ महाविद्यालय लोणार, तसेच माझे बंधू या ठिकाणी आमच्या निमंत्रणाला त्यांनी त्यांनी आमचं निमंत्रण स्वीकारलं, वेळातला त्यांनी वेळ दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. फुले आणि शाहू आंबेडकरांचा वसा घेत हे एक मोठं अभियान हे त्या ठिकाणी राबवत आहे. पुढील वाटचालीस त्यांना मी शुभेच्छा सुद्धा देतो. त्यानंतर या ठिकाणी विद्यालयाचे व्यवस्थापक डॉक्टर सदानंदजी भगत या ठिकाणी उपस्थित झाले. वेळातला वेळ त्यांनी दिला, त्यांचे मी विद्यालयाच्या वतीने आभार मानतो. तसेच शाळा समिती सदस्य माननीय डॉक्टर जयकुमार जांबे साहेब, प्रफुल्लभाऊ निमकर, चंद्रशेखर पंत लांडे सर, श्री नितीन पंत लांडे, बापूरावजी निमकर सर, श्री उमेश पंत बोंडे, माननीय प्रशांतरावजी मडगे, सुनील पंत नाते, श्री श्रीकांत भाऊ अपारे, प्रदीप पंत पेटकर, सर्व शाळा समिती सदस्यांचं मी आभार मानतो. या ठिकाणी उपस्थित झाले. आपला अमूल्य वाटचालीसाठी भरपूर त्यांच्या प्रती शुभकामना व्यक्त करतो आणि ऋणी आहोत आम्ही आपले, आम्ही सर्वांचेच. देतो शब्द सुमनांचा उपहार, ऋणी आहोत आम्ही आपले, देतो शब्द सुमनांचा उपहार, मौल्यवान वेळ दिला आम्हासाठी, आज मानतो आपले सगळ्यांचे मनापासून आभार, मनापासून आभार, मनापासून आभार. या ठिकाणी आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम थोडक्यात आटोपता घेतो आणि पुढची धुरा.
एक साथ सावधान होके सावधान, एक साथ.
मस्त कार्यक्रम आठवला आणि मी घरी आलो शाळेतून. चला आता मग दुपारचा कंटिन्यू ब्लॉग आपण सुरू राहू देऊ. चला आता मला पेपर वाटायला झाला, शाळेतून आलो होतो, बरं गरमी झाली मला आणि पाण्याचे मोसम असं वाटते, पाण्याचं असं मोठं वाटतं की पाणी येईन. चला मग असं ब्लॉगमध्ये कंटिन्यू बनत राहा. चला तर मित्रांनो मस्त आलो मी पांटेलातून आणि आता रक्षाबंधनचा कार्यक्रम झाला माहीत, कारण की व्हिडिओ शूट शूट करू शकलो नाही काऊन की अंधार चॅनल मस्त आला होता. आता सुरू केला कंटिन्यू. तर पांटेला आता झालो ना, आता रक्षाबंधन झाला, थोडीशी फोटो टाकतो मी इथं व्हिडिओमध्ये आपल्या पाहून घ्यायचा. चला आता मग आता इथंच ब्लॉगला आपल्या एंड करू, म्हणजे ब्लॉग एंड करतो म्हणजे फोटो दाखवला एंड करू. चला मग असं ब्लॉगमध्ये आपल्या आता जुळत राहायचं, आता दररोज आपल्या ब्लॉग येईन. तर चला मग आता भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.